नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात भाजपमधल्या बंडाची बातमी. उमेदवारी अर्ज भरण्याआधीच अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपमध्ये बंड झाल्याचं उघड झालंय. कारण भाजप खासदार दिलीप गांधी यांचे चिरंजीव सुवेंद्र गांधी आता लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. भाजपकडून सुजय विखे यांना उमेदवारी जाहीर झाली. यामुळे नाराज झालेल्या खासदार दिलीप गांधी यांनी काल कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. या मेळाव्यात सुवेंद्र गांधी यांनी आपल्या वडिलांनी पक्षासाठी खूप काम केलं, मात्र पक्षानं आयात उमेदवार दिल्यामुळे आपण नाराज आहोत असं सांगत मी मात्र लोकसभा निवडणूक अपक्ष लढणार असं यावेळी जाहीर केलंय. नेमकं सुवेंद्र गांधी काय म्हणाले आपण बघूयात.
आज या ठिकाणी सर्व गांधी परिवारावर जे प्रेम करणारे कार्यकर्ते यांचा आज या ठिकाणी मेळावा झाला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चितपणानं सर्व कार्यकर्त्यांची मला चार दिवसापासून एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ तुम्ही या ठिकाणी अपक्ष लढा आणि या उद्देशानं मी साहेबांचं साहेबांच्या कानावर टाकलं, पण साहेबांनी मला हो पण नाही, नाही पण नाही, काही नाही सांगितलं. त्यामुळे निश्चितपणानं या ठिकाणी मी सांगितलं की आमच्या कार्यकर्त्याचा मनो मनो विचार आहे की या ठिकाणी सुवेंद्र भाऊ तुम्ही इलेक्शन लढलं पाहिजे आणि दोन हजार एकोणीसचं इले इलेक्शन निश्चितपणानं मोठ्या विरुद्ध सामान्य कार्यकर्ता या उद्देशाने निष्ठावान कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा या उद्देशानं मी या ठिकाणी घोषणा केली की होणारी लोकसभा यामध्ये मी स्वतः इंडिपेंडंट फॉर्म भरणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या प्रेमाखातर या इलेक्शनला सामोरं जाणार आहे. कारण की आज खासदार साहेबांच्या माध्यमातून पूर्ण जिल्ह्यामध्ये आज असा कोणताही गावातला कानाकोपरा नाही त्या ठिकाणी खासदार साहेबांचा निधी आम्ही त्या ठिकाणी पोहोचवलेला नाही आणि त्या ठिकाणी आमचे विकास काम नाही, असं प्रत्येक गाव गावामध्ये साहेबांचे विकास काम आहे आणि या विकास कामाच्या माध्यमातून जी काही कार्यकर्ते जोडली गेली, पक्षाशी जोडली गेली असेल, मित्रपरिवार म्हणून जोडली गेली असेल, या सर्व कार्यकर्त्यांचा एकच आग्रह होता की सुवेंद्र भाऊ या इलेक्शनला आपल्याला सामोरं जायचं आहे. निश्चितपणानं या ठिकाणी नरेंद्रभाई मोदी असतील, अमित शहा साहेब असतील, यांच्या विचारांनी मी प्रेरित झालेलो आहे आणि निश्चितपणानं आत्तापर्यंत पार्टीचं जे कार्यकर्ता म्हणून मी काम केलं आहे, पण या ठिकाणी जेव्हा निष्ठावान कार्यकर्ता जेव्हा अन्याय होतो तेव्हा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून एखादा कार्यकर्ता आग्रह असतो, प्रत्येक कार्यकर्ता आग्रह असतो की भाऊ या ठिकाणी आपण कुठं सामोरं गेलं पाहिजे. या उद्देशानं मी एक भारतीय जनता पार्टी निष्ठावान कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी इलेक्शनला सामोरं जात आहे.
दरम्यान या संदर्भात दिलीप गांधी यांना विचारलं असता त्यांनी मात्र आपण सध्या तरी भाजपचे आहोत, या संदर्भात सुवेंद्र सोबत बोलणार असल्याचं सांगितलं आहे.
आता हे कसं आहे की तो आता बोलला आहे, आता विचार करू तो काय म्हणतोय परत. आत्ताच झाला ना, तर आता त्याच्याशी चर्चा करून करूया काय करायचं. नाही, आत्ता माझं त्याच्या भूमिकेला पाठिंबा नाही आहे, परंतु आता त्यानं सांगितलंय, आता पाहावं लागेल, समजावं लागेल, सांगावं लागेल त्याला. अरे भाऊ, मी आता म्हणालो ना की त्याचं त्याला राहायचं आहे, पण माझं त्याला पाठबळ नाही. मी भारतीय जनता पार्टीचा आहे, मी भारतीय जनता पार्टीचा सगळा विषय करणार आहे, त्यामुळे माझा तो काहीच विषय नाही आहे. आता त्याने आता सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांनी काही मनात आलं त्यांच्या, त्यांना वाटलं की नाही, आम्ही पण लढ, लोकांचे जे काही एकंदरीत वातावरण आहे, काही विषय आहे आणि त्याच्यातनं त्यांना तो विषय मांडला आहे.
खरं तर ऐन रंगात येणाऱ्या निवडणुकीत खासदार गांधींचे पुत्र सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचं जाहीर केल्यामुळं आता भाजपचा गांधी समर्थक गट बाजूला जाण्याची शक्यता आहे. इतकंच नाही तर भाजपकडून उमेदवार असलेल्या सुजय विखे यांच्यासमोर मात्र आता मोठं आव्हान असणार आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही पाहण्यासाठी संवाद वाहिनी मोबाईल ॲप आजच डाउनलोड करा आणि आपल्या परिसरातील बातम्या जाणून घ्या.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.